जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी आपण पाहतोय. शिष्य लक्षणातील एक एक ओवी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. शिष्य पाहिजे निर्मळ, आचारशीळ आणि विरक्त अनुतापी वगैरे हा विषय आपण काल पाहिला. समर्थ पुढे म्हणतात, शिष्य पाहिजे निष्ठावंत, शिष्य पाहिजे सुचिष्मंत, शिष्य पाहिजे नेमस्त सर्व प्रकारी. सर्व प्रकारी हा शब्द महत्त्वाचा आहे बरं का. सर्व प्रकारांनी तो निष्ठावंत पाहिजे, सुचिष्मंत पाहिजे आणि नेमस्त पाहिजे. आचाराला सांभाळणं वेगळं आणि आचार शुद्ध असणं वेगळं. असं पहा, प्रत्येकाचा आचार वेगवेगळा असू शकतो. कुणी नोकरी करत असतो, कुणी धंदा करत असतो, कुणी नुसताच घरी असतो, तर कुणी दरोडेखोरही असतो. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या आचारामध्ये आहे. जो दरोडेखोर आहे तोही त्याचा आचार सांभाळत आहेच, जो प्रपंची आहे तोही त्याचा आचार सांभाळत आहे, जो संन्यस्त आहे तोही त्याचा आचार सांभाळत आहे. म्हणून समर्थांना सुचिष्मंत ही गोष्ट सांगावी लागली. आचार पवित्र असणं गरजेचं आहे, शुद्ध असणं गरजेचं आहे. आता पावित्रता आणि शुद्धता ठरवणार कोण? त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे शास्त्रांचा आधार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे परमार्थदृष्ट्या विचार केल्यास त्या दिशेचा आपला आचार पाहिजे. भगवंत म्हणजे कोण याची आपल्याला कल्पनाच नसेल तर परमार्थाला सुरुवात झालेली नाही. आपण अनेकदा पाहिलं की श्रवणामधून परमार्थाला सुरुवात होते, म्हणजे भगवंताची संकल्पना आपल्याला सद्गुरू मुखातून पहिल्यांदा कळते. आपण कोण आहोत, भगवंत काय आहे, साधना काय आहे, साधनेच्या दृष्टीने करण्याचा आणि सांभाळण्याचा आचार काय आहे, हे सगळं काही आपल्याला सद्गुरूंकडून समजतं. म्हणजे मार्ग ठरला की मार्गावरचा आचार ठरतो. पुष्कळ मोठा घाट आहे, पण कोणत्या मुक्कामाला जाण्यासाठी तो घाट वापरायचा याला महत्त्व नाही का? असं पहा, निष्ठेनं प्रपंच करणारे लोक आहेतच, पण ते निष्ठेनं परमार्थामध्ये असतीलच असं नाही. काही उत्तम गुण आहेत. कधीही खोटं बोलू नये, कोणाचा पैसा चोरू नये, कोणाचं मन दुखवू नये, कोणाची निंदा करू नये वगैरे वगैरे. पण हे सगळं पाळत आहे मनुष्य, पण परमार्थ मार्गावरती नाही असं होऊ शकतं. आणि परमार्थ मार्गावरती असूनही या गोष्टी न पाळणारी व्यक्तीही असू शकते. म्हणून सुचिष्मंततेला महत्त्व आहे.
म्हणजे आपण परमार्थ मार्गावरती पाहिजे आणि मग बरोबरीनं आचाराची शुद्धता पाहिजे, हे समर्थांना इथं सुचवायचं आहे. नाहीतर भले भले मोठे लोक होऊन गेले ज्यांनी त्यांचा आचार सांभाळला, आचारामध्ये शुद्धता पण होती, पण परमार्थी नसेल तर तो शिष्य नाही ना. इथे अडचण आहे. म्हणजे भगवंताच्या मार्गावरती असणं आणि त्या मार्गावरती राहून आपला आचार सांभाळणं इतकं पुरेसं नाही, त्या आचारामध्ये पावित्र्यता असणं गरजेचं आहे. पहाटे लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठतो, पण उठून काय करतो? व्यायाम वगैरे केला, घराची स्वच्छता केली, कुठे लांब चालून पळून आला वगैरे वगैरे केलं आणि नंतर प्रपंचाच्या कामाला लागला. पण थोडा वेळही ध्यान किंवा नामस्मरण केलंच नाही. आता अशा व्यक्तीनंही आचार सांभाळला आहेच, आळशासारखं तो झोपून राहिला नाही. ब्रह्ममुहूर्तावरती उठला, व्यायाम वगैरे केला, स्वच्छता वगैरे सगळं केलं, पण अध्यात्म किंवा परमार्थाला पूरक आचरण तिथं नाही, म्हणून ती सुचिष्मंततेमध्ये गोष्ट येत नाही. पहाटे उठल्यानंतर ध्यानाची, नामस्मरणाची थोडी बैठक, सद्ग्रंथांचं थोडंसं वाचन मनन हे केलं तर तिथे सुचिष्मंतता आहे, आचाराचं पावित्र्यपण आहे. हे पावित्र्यपण केवळ कृतीमध्ये नसून त्याच्या चिंतनामध्ये सुद्धा आहे. म्हणजे गोंदवल्याला जाणं, श्री महाराजांच्या समाधीचं, रामरायाचं दर्शन घेणं, श्री महाराजांच्या समाधीवरती जो कृष्ण आहे त्याला नमस्कार करणं, तिथे नामस्मरणाला बसणं हे पवित्र आहेच. पण गोंदवल्यातून बाहेर पडल्यानंतर आपण काय करतो? घरी परत जाताना, घरी गेल्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी काय करतो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. इथे सुषुष्मंतता येते. त्या ठिकाणी जाऊन आपण आदबीनं आणि पावित्र्यतेनं वागणारच. gondavalekar महाराजांच्या पुढे जाऊन आपण असभ्यपणे वागणार नाही. पण श्री महाराज सर्वत्र आहेत, माझ्या घरीही आहेत. हे घरी आल्यानंतर जेव्हा आपण नवऱ्याशी किंवा बायकोशी असभ्यपणे वागतो तेव्हा विसरून जातो. म्हणजे परमार्थ मार्गावरती असणं आणि आचाराची शुद्धता साधनेच्या वेळी ठेवणं आणि ती शुद्धता कायमस्वरूपी प्रत्येक कर्मामध्ये ठेवणं याला सुचिष्मंतता म्हणतात. असा शिष्य पाहिजे असं समर्थांचं म्हणणं आहे. भगवंताच्या मार्गावरती आपण आहोत याची जाणीव अंतरामध्ये कायम पाहिजे. एखादा वकील किंवा एखादा डॉक्टर फक्त वकिलीचं काम करत असतानाच वकील असत नाही. इतर वेळीसुद्धा त्याला वकील साहेब अशी हाक मारल्यानंतर तो पाठीमागे वळून पाहतो.
अशाच पद्धतीनं आपल्या अंतरामध्ये ही जाणीव पाहिजे की आपण परमार्थी आहोत, आपण श्री महाराजांचे, आपल्या सद्गुरूंचे आहोत. आणि या जाणीवेतून आचरणाची शुद्धता ठेवून आचारशील राहिलं पाहिजे, म्हणजे ती सुचिष्मंतता आहे. आता या जाणीवेकडे आणखी खोलपणे आपण पाहूया. आपण भगवंताचे आहोत आणि सद्गुरूंचे आहोत म्हणजे नक्की कोण आहोत? सद्गुरूंनी जो उपदेश दिला की ते ब्रह्मच तू आहेस, हे आपलं खरं स्वरूप आहे. म्हणजे सतत ही जाणीव पाहिजे की मी देह नाही, मी मन नाही, मी बुद्धी नाही, चित्त नाही, अहंकार नाही. आतमध्ये जी चैतन्य स्वरूप शक्ती आहे तेच मी आहे. या जाणीवेमध्ये राहून आपल्या कर्मांमध्ये राहणं आणि तेही शुद्धतेनं म्हणजे सुचिष्मंतता आहे. ही गोष्ट सांभाळावी लागते म्हणून समर्थ लक्षणामध्ये ती सांगतायत. देहाला कर्म आहे आणि कर्माच्या मागे बुद्धी आहे आणि प्रत्येक कर्मातून बुद्धी निर्माण होते, तयार होते. त्यामुळे कर्मे सांभाळली नाहीत तर बुद्धीही भरकटत जाऊ शकते आणि बुद्धी भरकटत गेली की कर्मे सुचिष्मंत राहू शकत नाहीत. म्हणजे आचारशील असणं केवळ महत्त्वाचं नसून त्याच्यामध्ये शुद्धता पाहिजे, पावित्र्य पाहिजे, परमार्थाभिमुख आपला आचार पाहिजे, हे समर्थांना सांगायचं आहे. मग यासाठी काय गरजेचं आहे? पहिली गोष्ट गरजेची म्हणजे निष्ठा आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात शिष्य पाहिजे निष्ठावंत, आणि मग त्याच्यानंतर म्हणतात तो सुचिष्मंत पाहिजे. म्हणजे आपली निष्ठा आधी तपासावी. नुसता विश्वास आहे की निष्ठा आहे? कधीतरी श्रद्धा आहे की निष्ठा आहे? श्रद्धा जेव्हा दृढ होते तेव्हा ती श्रद्धा निष्ठा बनते. आता श्री महाराजांव्यतिरिक्त, सद्गुरूंव्यतिरिक्त दिवस काय एक क्षणही जात नाही, ही निष्ठेची व्याख्या आहे खरं म्हणजे. कुठल्याही परिस्थितीत त्यांचा विसर पडत नाही. त्यांना जे आवडत नाही तो आचार केला जात नाही, त्या पद्धतीचं चिंतनही केलं जात नाही. ही निष्ठेची खूण आहे. माझा तुमच्यावरती विश्वास आहे म्हणायचं, पण आतून विश्वास नसायचा हे निष्ठेमध्ये येत नाही. विश्वास तर आहेच, त्याच्या पुष्कळ पुढे जाऊन निष्ठा प्रगट होते. म्हणजे आता तिथे विश्वास गृहीतच आहे. म्हणजे लग्न झाल्यानंतर बायको घरातील कामे करत असेल, नवऱ्याबरोबर राहत असेल, तर तुमची सप्तपदी झाली आहे का असं विचारण्याला काय अर्थ? ती झाली आहे आणि त्याच्यानंतरच बायको घरी आलेली आहे. तसं विश्वास आहे का? तर अर्थातच आहे, म्हणून निष्ठा आहे. अशी निष्ठा असावी लागते. प्रत्येक कर्म, प्रत्येक संकल्प आणि प्रत्येक विकल्प या ठिकाणी सद्गुरूंचं अधिष्ठान असावं लागतं, तर ती निष्ठा.
म्हणजे भगवंताचं नाम घे असं सद्गुरूंनी सांगितलं आहे, तर ज्याची निष्ठा आहे त्याच्याकडून ते नाम अविरतपणे घेतलं जातं, किंवा असं म्हणूया की सहजपणे घेतलं जातं. महाराज काय म्हणतायत, असं म्हणतायत होय, मग जरा नाम घेऊन बघूया. ही निष्ठा नाही, हा विश्वासाचा अभ्यास असेल कदाचित. पण विश्वास मुरल्यानंतर श्रद्धा प्रगट होते आणि श्रद्धा मुरल्यानंतर निष्ठा प्रगट होते. अशी निष्ठा शिष्यापाशी पाहिजे असं समर्थ म्हणतायत. म्हणजे पहा, ती निष्ठा आपला परमार्थ मार्ग, सद्गुरूंनी केलेला उपदेश, सद्गुरूंनी दिलेली साधना, इतकं सगळं आतमध्ये ठेवून जर आचरणाची पावित्र्यता सांभाळली तर ती खरी सुचिष्मंतता होईल. एवढ्यावरही समर्थ न थांबता पुढे म्हणतात, तो कसा पाहिजे शिष्य? नेमस्थ पाहिजे आणि सर्व प्रकारांनी पाहिजे. आपला काही नेम असतो पहा, सकाळी अमुक वाजता उठायचं, हा नेमसुद्धा आपल्याला काही दिवस पाळता येत नाही. इतकी आपली जर अवस्था असेल तर आपण शिष्य कसं होणार? नेमस्थ पाहिजे याचा अर्थ प्रत्येक गोष्ट नियमामध्ये बांधली गेलेली पाहिजे आणि तिथे सद्गुरूंबद्दलचं, त्यांनी दिलेल्या साधनेबद्दलचं प्रेम पाहिजे. असं पहा, बळजबरीनं नियम पाळणं म्हणजे नेमस्थ असणं नव्हे. तो नियम अशासाठी पाळला गेला जातो कारण शिष्य निष्ठावंत असतो, सुचिष्मंत असतो. असा जो शिष्य असतो त्याच्याकडून आपोआपच नियम पाळला गेला जातो. तो उठणारच ठराविक वेळी आणि तो ध्यानाला बसणारच. ठराविक वेळी त्याचं भजन पूजन होणारच. ठराविक वेळी जसं प्रपंचातील कामे होतात तसंच ठराविक वेळी परमार्थातील साधनाही होणारच. नियमबाह्य तो कधी वागणार नाही. वेळ पाळणं आणि त्या वेळेला ते ते करणं हे त्याच्या आयुष्यात होऊनच जाणार, सहजतेनं घडणार, तो त्याच्या आयुष्याचा भाग असणार. असं जीवन म्हणजे शिष्याचं जीवन असतं. एक दिवस पहाटे उठला, नंतर उठलाच नाही, काही दिवस पहाटे उठला आणि मग काही दिवस उठलाच नाही, असं नेमस्थ जीवन नसतं. एक दिवस सकाळी सात वाजता पूजा करतोय, दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता करतोय, मग मध्येच पहाटे पूजेला बसतोय, हे नेमस्थ जीवन नाही. गोंदवल्यात गेल्यानंतर पहा, बाराच्या ठोक्याला बरोबर जेवी जेवी बा गुरुराया हे पद सुरू होऊन श्री महाराजांना नैवेद्य दाखवला जातो. कधी दहा मिनिटे उशीर झालाय, कधी दहा मिनिटे आधीच दाखवलाय, असं तिथं घडत नाही. घडत नाही कारण तसं ते श्री महाराजांच्या कृपेनं सांभाळलं जातं. म्हणून साधकाच्या जीवनामध्येही ही गोष्ट सांभाळली गेली पाहिजे हे समर्थांना सुचवायचं आहे.
आता हे केव्हा सांभाळलं जातं? जेव्हा आपण श्री महाराजांचे असतो तेव्हा ते सांभाळलं जातं. म्हणून बळजबरीनं करण्याची ही गोष्ट नाही. नेमस्तपणा आतमध्ये उतरतो जेव्हा आपल्यामध्ये निष्ठा उत्पन्न होते, जेव्हा आपला आचार आपण शुद्ध ठेवतो. आपोआप या गोष्टी घडून येतात आणि साधकाचं जीवन साधनेनं भरून जातं. त्याच्या नेमस्तपणामध्ये सद्गुरूंचं, भगवंताचं प्रेम राहतं. समर्थ पुढे म्हणतात, शिष्य पाहिजे साक्षपी विशेष, शिष्य पाहिजे परमदक्ष, शिष्य पाहिजे अलक्ष लक्षी ऐसा. अलक्ष असलेल्या आत्मस्वरूपाकडे लक्ष देणारा तो पाहिजे. म्हणजे त्याचं लक्ष दृश्यामध्ये असता कामा नये. दृश्यामध्ये लक्ष ठेवून व्यवहार करावा लागतो, पण ते लक्ष तात्पुरतं दिलं गेलं पाहिजे. या जाणीवेनं दिलं गेलं पाहिजे की हे दृश्य मिथ्या आहे. मगाशी जो विषय आपण पाहिला की आपण म्हणजे देह नाही, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे काहीही नाही, या जाणीवेतून कर्मे करणे, तोच विषय इथे आहे. परमात्मस्वरूप किंवा आत्मस्वरूप हे अलक्षच आहे. अशा अलक्ष स्वरूपाकडे लक्ष देणारा म्हणजेच लक्षाकडे दुर्लक्ष करणारा, म्हणजेच दृश्याकडे पाठ फिरवणारा असा शिष्य असला पाहिजे. असं पहा, आपण जेव्हा झोपी जातो तेव्हा जागृत अवस्थेचा लय होतो. झोपेमध्ये स्वप्न पडलं तर झोपेचा लय होऊन स्वप्नावस्था जागृत होते. स्वप्न संपलं की स्वप्नावस्थेचा लय होतो. जागे झालो की निद्रेचा लय होतो. त्यामुळे लय आपल्याला नवीन नाही. पण या सर्व अवस्थांमध्ये आपण खरे पाहता दृश्यामध्येच राहतो. समर्थ म्हणतायत, जो शिष्य असतो तो मात्र आपल्या स्वरूपाकडे लक्ष देऊन राहतो. म्हणजे ते एक प्रकारे जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थांमध्ये जागं राहायला शिकवतायत. हा थोडा खोलातील विषय आहे. आपली जागृत अवस्था ही सुद्धा कुणीतरी जागा आहे म्हणून आपल्या अनुभवाला येते. आपली निद्रावस्था ही सुद्धा कुणीतरी जागा आहे म्हणून कळते. आपली स्वप्नावस्था सुद्धा कुणीतरी जागा आहे म्हणून आपल्याला समजते. हा जो जागा आहे तोच खरं म्हणजे भगवंत आहे आणि तेच आपलं स्वरूप आहे. त्या ठिकाणी आपण जागं राहणं म्हणजे अलक्ष लक्षी ऐसा असणं. आता हे एकदम घडून येणार नाही. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आपल्याला अशी प्रत्यक्ष अनुभूती येते की आपण आपल्या देहाच्या मनाच्या व्यतिरिक्तही जाणीव रूपानं कुणीतरी आहे आणि जो सतत आहे त्याला कुठेही धक्का लागत नाही. तो शांत रूप आहे, आनंद रूप आहे. या आत्मस्वरूपाची चुणूक आपल्याला साधनेमध्ये आली की आपल्याला अलक्ष असलेल्या परमात्म्याकडे लक्ष देता येतं.
समर्थांनी एक प्रकारे हे टोकाचं लक्षण सांगितलं आहे की शिष्य अलक्ष लक्षी असा असावा. पण हे लक्षण अंगामध्ये मुरण्यासाठी अलक्ष असलेल्या परमात्म्याच्या वाटेवर चालावं लागतं आणि ती वाट चालण्यासाठी साक्षपी असावं लागतं, परमदक्ष असावं लागतं. म्हणून समर्थ म्हणतात, शिष्य पाहिजे साक्षपी विशेष, शिष्य पाहिजे परमदक्ष. साक्षपी असणं म्हणजे उद्योगी असणं, सतत प्रयत्न करत राहणं. हा प्रयत्नच साधनेमध्ये आवश्यक आहे. हे निरूपण ऐकून हे कधी जमणार अशा पद्धतीचा विचार आणू नये. साधनेला बसल्यानंतर मन एकाग्र होणारच नाही. ते होत असतं तर डोळे मिटून बसल्यानंतर सगळे ताबडतोब ज्ञानेश्वर महाराज झाले असते. ते मन एकाग्र होत नाही म्हणून तिथे साक्षपी असावं लागतं. सतत मन एकाग्र करण्याचा अभ्यास करावा लागतो. हा अभ्यास आपल्याला कठीण वाटतो कारण आपण दृश्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतो म्हणून. पण असं पहा, ज्याला संगीताची आवड आहे त्याच्या कानावर उत्तम संगीत आलं की त्याचं मन शांत होतं. जो चित्रकार आहे तो चित्र काढताना मनानं शांत होऊन जातो. अहो, सुईमध्ये दोरा ओवताना सुद्धा आपलं मन एका क्षणासाठी शांत होतं. त्यामुळं मन शांत होणं ही इतकी काही अवघड गोष्ट नाही. पण आपल्याला मन शांत करणं हे दृश्याच्या माध्यमातून सवयीचं आहे. संगीत म्हणा, चित्रकला म्हणा किंवा सुईमध्ये दोरा ओवणं म्हणा, हे दृश्य आहे. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये दृश्याला टाकून मनाला शांत करायचं असतं, म्हणून ते आपल्याला कठीण जातं. ते अशक्य असत नाही, केवळ आपण दृश्यामध्ये रमल्यामुळं ते आपल्याला अवघड वाटत असतं. इथं साधकानं साक्षपी असणं आवश्यक आहे. सतत मनाला शांत करण्याचा अभ्यास करावा. आणि मन हे कायम विचार रूपानं प्रगट होतं आणि आपल्या कर्मांभोवती खेळत राहतं. म्हणून आपली कर्मे शुद्ध असावीत, आपण सुचिष्मंत असावं, जेणेकरून आपलं मन शांत होण्यासाठी त्याची मदत होईल. हे मनाला शांत करणं जितकं आवश्यक आहे तितकंच साधनेमध्ये दक्षता असणंही आवश्यक आहे, हे समर्थांनी इथं सांगितलं. शिष्य पाहिजे परमदक्ष. आता ही दक्षता कशा प्रती बाळगायची? म्हणूनच अलीकडचा उपदेश महत्त्वाचा असतो. सुचिष्मंतता, आचरणाची पावित्र्यता याच्यामध्ये ती दक्षता पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास आपल्या आचरणाकडं आपलं लक्ष पाहिजे, आपल्या मनाकडं, चित्तवृत्तींकडं आपलं लक्ष पाहिजे. मन म्हणजेच मी असेल तर मनाकडे आपण लक्ष कसं देणार? मनात आलं भजी खावी, भजी खायला गेला. मनात आलं दारू प्यावी, दारू प्यायला गेला. इथे मनच मी झालो तर मनाकडे लक्ष देता येणार नाही. म्हणून मनापासून स्वतःला वेगळं काढून मनाला पाहता आलं पाहिजे, चित्तवृत्तींना पाहता आलं पाहिजे, तर दक्षता जमेल.
विकार येत आहे, चाहूल आहे, आता विकार आला, आता मी त्याच्या आहारी जाणार नाही, आता विकार निघून गेला, असं आपल्याला दक्ष राहता आलं पाहिजे. ही सगळी लक्षणं एकमेकांमध्ये गुंतलेली आहेत. म्हणजे आपल्या आचरणाची शुद्धता राखणं, आपल्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न, साधनेमध्ये रमून राहण्याचा प्रयत्न वारंवार करणं आणि तो प्रयत्न करत असताना पुन्हा आतमध्ये दक्ष राहणं. या गोष्टी एकमेकांमध्ये जर गुंतलेल्या असतील तर कायमस्वरूपी त्या जवळ पाहिजेत हा अर्थ उघडच आहे. म्हणजे दक्षता नाही पण आचरणाची शुद्धता आहे असं नसलं पाहिजे. आचरणाची शुद्धता आहे पण साक्षपी नाही असंही नसलं पाहिजे. म्हणजे एकत्रितपणे सर्व गोष्टी एका ठिकाणी असल्या पाहिजेत. नुकत्याच आई झालेल्या स्त्रीचं आपण अनेक वेळा उदाहरण पाहिलेलं आहे. तिच्या ठिकाणी पहा, बरेच गुण एकत्रितपणे दिसून येतात. मुलाची ती काळजी घेते, मुलाच्याबद्दल दक्षही राहते आणि शिवाय स्वतःच्या प्रकृतीबद्दलही दक्ष राहते, का तर मुलाला सांभाळायचं आहे म्हणून. चिंतन, मनन, विचार आणि चित्तवृत्ती सर्व काही त्या मुलापाशी जाऊन थांबते, कारण ते पाळण्यात निजलंय की नाही, निजलं असेल तर शांत निजलंय का, आता रडतंय का नंतर रडतंय, सारखं लक्ष त्या मुलाकडंच. अशा पद्धतीनं साधकाचं साधनेबद्दल होतं. सतत साधनेचं अनुसंधान, सतत साधनेचे विचार, सतत सद्गुरूंच्या उपदेशांचे विचार, सतत त्यामध्येच रमणं, पुन्हा पुन्हा आपल्या मनाचा अभ्यास करणं. अभ्यास करणं म्हणजे त्या मनाला बाहेर जात असेल तर नामाकडे आणणं, आत्मानुसंधानाकडे आणणं आणि हा प्रयत्न दक्षतेनं करणं, सावधपणानं करणं. आपलं मन कुठे जाते, चित्तवृत्ती कुठे जातीये तिकडे लक्ष ठेवून तिला खेचून आणून पुन्हा आत्मानुसंधानामध्ये लावणं आणि असं करत राहणं हाच प्रयत्न नाही का झाला, आणि हेच साक्षपी असणं. अशा पद्धतीची ही लक्षणे आहेत. ही एकत्रितपणे जेव्हा साधकामध्ये मुरतात तेव्हा साहजिकच अलक्ष असलेल्या आत्मस्वरूपाकडं त्याचं लक्ष लागायला लागतं. ही जाणीव कायम राहते की मी या देहाव्यतिरिक्तही कोणी आहे. रागाचा, लोभाचा, कामाचा प्रसंग जरी आला तरी हा प्रसंग देहापर्यंत आलेला आहे. माझ्या देहाला काहीतरी झालं आहे, मला नाही. मी सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे या जाणीवेमध्ये तो राहायला शिकतो आणि असा शिष्य मग अलक्ष लक्षी असा होतो. पुढे समर्थांनी आता आणखी काय लक्षणे सांगितली आहेत तो भाग उजळणीमध्ये यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.